मित्रांनो, छोट्या पडद्यावर गेले काही दिवस अनेक नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. मालिकेच्या TRPत अव्वल येण्यासाठी मेकर्स नेहमीच विविध योजना आणतात. आता नुकतीच स्टार प्रवाह वाहिनीवर मन धागा धागा जोडिते नवा या मालिकेत अशीच एका प्रसिद्ध मराठी अभिनेत्रीची एंट्री होणार आहे. आजवर तिने नाटक, सिनेमा व मालिकांमधून आपल्या अभिनयाची छाप उमटवली आहे. तसेच यापूर्वी तिने राष्ट्रीय पुरस्कार विजेता जोगवा चित्रपटात महत्त्वाची भूमिका साकारली होती. स्टार प्रवाह वाहिनीवरील मन धागा धागा जोडिते नवा या मालिकेत सार्थक आनंदीचं नातं अतिशय नाजूक वळणावर आहे. काही दिवसापूर्वी दोघं लग्नाच्या बेडीत अडकले होते. सगळं काही सुरळीत होईल असं वाटत असतानाच आनंदीचा पहिला पती अंशुमनच्या खुनाच्या आरोपाखाली सार्थकला अटक करण्यात आलं. सार्थक निर्दोष आहे हे सिद्ध करण्यासाठी आनंदी प्रयत्न करत असली तरी तिचा प्रवास वाटतो तितका सोपा नाही. सार्थकच्या विरोधात केस लढण्यासाठी हुशार वकील नेत्रा धर्माधिकारीने कंबर कसली आहे. विविध चित्रपटातून प्रेक्षकांच्या भेटीला आलेली सुप्रसिद्ध अभिनेत्री स्मिता तांबे या मालिकेत नेत्रा धर्माधिकारी हे पात्र साकारणार आहे. नेत्रा धर्माधिकारी नाशिकची नामवंत वकील आहे. अतिशय हुशार, तल्लख आणि चालाक असलेली नेत्रा आजवर एकही केस हरलेली नाही. मात्र केस लढणार म्हटल्यावर विरोधी पक्षातील वकिलांच्या भीतीने थरकाप उडतो. त्यामुळे नेत्राच्या येणाऱ्या मालिकेत नवं नाट्य उगणार आहे. मात्र तुम्ही मन धागा धागा जोडते नवा ही मालिका बघतात का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.